नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओची सुरुवात करते रात्री 9 वाजता. तर बाहेर आवाज येतोय का तुम्हाला? हे बघा, बाहेर तुम्हाला आवाज येतोय का? तर बाहेर ना मुलांनी ना सेटअप लावलाय. कसला लावलाय चला बघूया आपण. थांबा थांबा थांबा, दुसऱ्या गाण्यात. हे काय, हा बँजो आहे, पियानो आहे. आणि हे याला काय बोलतात? ड्रम सेट आहे हा. आणि इकडे काय?
हा बेंजो. बेंजो.
बेंजो कसा काय तो वाजवतोय ना पियानो?
तो पळून गेला.
इकडे येतो का? तू काय वाजवतोय?
ए यार, लाजू नको.
तू झांज वाजवतोय ना, झांज. हा इकडे ये, झांज वाजवतोय ना ते असं. नीट वाजव लवकर. ठीक आहे, थांब. बँजो तोंडाने वाजतोय रे तुझा. टायगर पण ए बसा बसा, काय नाही करणार. टायगर पण आलाय बघ, नाचायला आलाय टायगर. तुम्ही वाजवा, टायगर नाचणार आहे.
कत्री मार, कत्री मार.
तू नाही तिकडं चल.
कत्री पण रे.
तो काय करतो ती साईडला तर आहे, बस तू. टायगर नाच नाच टायगर. बँजोला घाबरला टायगरला. हा चला चला, बस झालं बस झालं. चांगलं वाजवता, चांगलं वाजवता. वाजवा वाजवा. नो कपडे. तो म्हणतो वाजवा वाजवा अजून, असं बोलतोय.
चल रे वाजव, काय नाही तो बोलतो.
एकच गाणं मागत बसता, टॅना नाना लावलंय. चल टायगर.
चल चल इकडं घरी. तर पाहिलं ना तुम्ही सेटअप कसा होता तो लहान मुलांचा, असं असतंय. तर लहानपण असतं ना हे खूपच हे म्हणजे एक क्षण असतात ना न विसरणारे असतात. आणि या क्षणातून आम्ही सुद्धा गेलेलो आहोत. पण आम्ही म्हणजे वाजवायचं वगैरे नाही, पण आम्ही भांडी वगैरे खेळणं, त्याला काय बोलतात, भातुकलीचा खेळ, हो भातुकलीचा खेळ वगैरे असं, तर ते आम्ही सुद्धा खेळलेलं आहे. आणि बरेच जण तुम्ही सुद्धा खेळलेले असाल असं. तर ऐकत होतं मी, म्हटलं हे पाहून ना मला एकदम लहानपणाची आठवण आली. म्हटलं नाही आमच्यामध्ये पण आम्ही सुद्धा ह्या बालपणातून गेलेलो आहोत असं. आणि बाबल्या आला काय माझा? बाबल्या, ए बाबल्या आला आला आला. तिकडे जाऊ नको, जाऊ दे त्यांना, वाजवू दे त्यांना, पळून लावशील त्या पोरांना. आलास ना? गोऱ्या बसला इथं आणि ते दोन बॉडीगार्ड त्याच्या मागच असतात. बाबल्या जरा कुठं इकडे तिकडे लांब जरा गेला की लगेच झालं. आणि आज आमच्या इथं मोठा प्रॉब्लेम आहे, सगळं पाणी रिकामं आहे, कारण आमच्या इथं पाणीच नाही आहे. काय झालं आज संपूर्ण घाटकोपरमध्येच पाणी नव्हतं ना, असं झालं. तर सगळं पाणी संपलेलं आहे, एक ड्रम संपला, एक ड्रम आहे. आणि टाक्या म्हणाल तर टाक्या दोन्ही सुद्धा रिकाम्या झालेल्या आहेत. टाकींमध्ये एक ठिपूस सुद्धा पाणी राहिलेलं नाही. मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हे बघा आमची टाकी पूर्ण ही रिकामी आहे, प्लस इकडची सुद्धा अर्धी झाली. आता ही थोडीशी राहिलेली आहे वॉशरूमसाठी, थोडीशी ठेवलेली आहे. बाकी मी पाणी सगळं ड्रामातूनच यूज करते. आणि माझी पोरं इथं बसलेली आहेत, हा तर आहेच, शिवाय हे तीन. आणि यांना गरमीमध्ये अशी खाज वगैरे लय चालू आहे. हा तर काय नुसता बाहेर गेली की नुसता हातच चावतोय माझा येडा. गोऱ्या गोऱ्या येडा नाही हा गोऱ्या. बघा गोऱ्या, ए गोऱ्या लय नौटंकी आहे, पण एक नंबरचा नौटंकी आहे. आता जेवणाची वाट बघतोय की आम्हाला कधी जेवण देईल असं. आणि हा करामती आहे ना, करामती बसलाय सर्वांवरती लक्ष ठेवत. ए गोऱ्या बघ ती करतोय. तर चला इथं माझं जेवण आज काय आहे बघा. जेवणामध्ये आहेत बकऱ्याचे पाय मस्तपैकी, आणि इथे मसाला काढलेला आहे, तर मसाला वाटून आता टाकायचा आहे. फोडणी वगैरे दिले, पाय शिजवून घेतलेले आहेत. आता फक्त कालवणच राहिलेलं आहे माझं. आणि इकडे टायगरसाठी मी शिजत ठेवलेला आहे वेगळं. कुठे गेला सुमित? सुमित कुठे आहे? कुठे आहे? कुठं आहे? कुठं कुठं गेला? दाखव मला, दाखव कुठं गेलाय?
टायगर या या वरती.
वरती गेला.
या वरती.
उडी मार, उडी मार, उडी मार, मार उडी मार, तिथून उडी मार. जा,
या लवकर, चल या या.
जातो हा? जातो तू, तो बाग वर गेला. कुठून जाशील, कुठून जाशील, कुठून जातो? अरे घरात नाही. ए येड्या, हवा वरती.
टायगर वरती या, या या वरती इकडे या.
जम्प जम्प, मार उडी मार.
या या.
कुठे आहे, कुठे आहे? बघ वरती आहे इकडं. इकडून जातो, इकडून जाय, ये इकडून जाय. हा बाई इकडे. ए कचरा काढू नको बाळा, तो नंतर एकदा शाहरुखला चढू आपण. थांब.
तुझ्या कुठे काही?
हा तिथेच राहू दे, पसरव तिथंच. ए गोऱ्या, गोऱ्या इकडे, घरात जाऊ नको. गोऱ्या मार खाणारा गोऱ्या.
ए मम्मी, कांदे पाडायला लागले.
राहू दे तसे तिकडे दोन करून ठेव, मी नंतर काय जातील गडगडत सगळे खाली.
घातलं बांधली.
नाही राहू दे, मार. ए ए ए हाड. बघ आला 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 आला.
टायगर आलो मी, आलो आलो.
ये आला आला, उतर उतर उतर, त्याला उतर उतर उतर. कुठे आहे, कुठे आहे? ए ते गोरीले चावतीला. कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? चला चला मैदानात, चला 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 चला. हवा इकडून आला टायगर. चप्पल घालून जायचं असतं कधी पण घरावर, पण याची चप्पल अशी 10 नंबरची, चपली सकट खाली. मैदानातून आलाय फिरून पोरगा एकदाच आता. जा परत घरावर सुमित.
जाऊ जाऊ, जातो जाऊ
हा जा सुमित जा, जाता जातो. हे नको जाऊ, नको जाऊ, मला घेऊन चल, मला घेऊन चल बोलतोय. नको जाऊ, जा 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 जा
जाऊ. हा चल, जातो इकडनं.
जा जा जा. चालला इथून नाही चालला, अबो चालला परत.
हे बाई, इकडनं जातो.
नको जाऊ, नको जाऊ, ए नको जाऊ, नको जाऊ बोलतोय का, नको चढू, पडशील है ना, पडल ना टायगर. हा पडल पडल. अगो बाई, अगो बाई, किती लाड, किती लाड. बघा तो, बघा तो लाड.
चल चल या घरात चल, घरात चल.
हा जा
आता जाऊन आला ना सकाळी घालते.
ते.
या इकडं.
ए फिरून आणलंय त्यांनी, चिटिंग करायची नाही, समजलं ना? एकदा फिरून आलाय, सारखं सारखं फिरायचं नाही, बस घरात. आणि यांचं काय चाललंय, कुठे गेले ते दोघं जण? भांडणं करत होते इथं. बाहेर घेऊन चल, त्यांनी आणलं आता कॉलेजवरून आल्या आल्या फिरून आलाय, पण पोरगा काय आहे, पोरगाच आहे, जाऊ द्या चला.
हो इकडं चल.
बघा आता शेडमध्ये जरी गेला ना तरी याला वाटेल मला फिरायला घेऊन चाललंय, तरी त्याच्या मागच आहे ना. तिथं गेला, मित्र बसली त्याच्याबरोबर जातोय आता बसायला. तर तिची नाटकं बघा किती या टायगरची.
असं आहे या टायगर. आणि हे बघा, हे काम पडलंय आणि ही लोक अशी सगळी घाण घेऊन येतात इथं. आगळा वाटा घाण केलाय, तर पाणी नाही आमच्या इथं, 2 दिवस झाले. गोऱ्या उठ इथून. गोऱ्या उठणारच नाही, गोऱ्याला हरामी झालाय. जाऊ दे बस, नंतर उठ. तर चला मित्रांनो, आता बाकीचं काम करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.